महाराष्ट्र विधानसभेत दलित नेतृत्वाचा बुलंद आवाज. पिंपरी चिंचवडच्या आमदार श्री अण्णासाहेब बनसोडे यांची महाराष्ट्राच्या विधानसभेत उपाध्यक्षपदी निवड. पिंपरी चिंचवड शहरासाठी अभिमानाचा क्षण. कॅबिनेट मंत्रिपदाच्या मानानंतर आता शहराचे जनप्रिय आमदार माननीय अण्णासाहेब बनसोडे यांची महाराष्ट्र राज्य विधानसभा उपाध्यक्षपदी निवड होऊन पुन्हा एकदा शहराचा सन्मान उंचावला आहे. महाराष्ट्राच्या राजकीय क्षितिजावर दलित समाजाचे नेतृत्व लखलखत आहे. अण्णासाहेब बनसोडे यांच्या रूपाने वंचित आणि शोषित घटकांना एक बुलंद आवाज मिळाला आहे. ही निवड म्हणजे केवळ व्यक्तिगत यश नसून समता आणि न्यायाच्या लढ्यातील एक महत्त्वपूर्ण विजय आहे. त्यांच्या या जबाबदारीमुळे विधानसभेत सर्वसमावेशक निर्णयांना बळ मिळेल अशी आशा आहे. माननीय अण्णासाहेब बनसोडे यांनी आपल्या शांत, संयमी आणि अभ्यासू दृष्टिकोनाने महाराष्ट्राच्या राजकारणात आपली वेगळी छाप पाडली आहे. समाजातील प्रत्येक स्तरावर त्यांनी विकासाचा आणि न्यायाचा आवाज बुलंद केला आहे. त्यांची उपाध्यक्षपदी निवड ही लोकशाहीच्या मूल्यांची आणि सामाजिक समतेच्या लढ्यांची मोठी जिंक आहे. या निवडीमुळे दलित समाजाच्या आशा पल्लवित झाल्या असून सामाजिक न्याय आणि लोकशाही सुदृढ होईल असा विश्वास आहे. पिंपरी चिंचवडचा हा सन्मान संपूर्ण महाराष्ट्राचा अभिमान आहे. या ऐतिहासिक निवडीसाठी माननीय अण्णासाहेब बनसोडे यांचे मनःपूर्वक अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक yuvagram 24 Marathi news, hotel Maharaja Bhosale Bandhu, Miraj, Maharashtra राज्य मराठी पत्रकार संघ डिजिटल मीडिया, सबळती फाउंडेशन, लक्ष युवाग्राम करिअर अकॅडमी.